आज कामारी आयुर्वेदिक दवाखाना उपकेंद्र इथे अ, कामारी येथील ज्येष्ठ नागरिक ज्यांची राजकीय सामाजिक अशी खूप मोठी कारकीर्द आहे असे असलेले आरजी साहेब, त्यांना आरजी साहेब म्हणून स संपूर्ण परिसरात ते पंचक्रोशीत हेवना तालुक्यात अ, त्यांची ओळख आहे. त्यांचं पूर्ण नाव रामराव गणपतराव शिरफुले आज आलेले आहेत.
गणपतराव शिरफुले.
एक त्यांचे वयोमानानुसार जे काही आरोग्याच्या काही समस्या आहेत ते अ, आपल्यासाठी आपल्यासमोर विचारायला आणि उपचारासाठी आले होते. योगायोगानं अ, त्यांच्यासोबत त्यांच्या अ, अ, जवळपास गावकरी आहेत.
गावकरी.
तर आज विचार होता की एक आपल्या अ, येणाऱ्या पिढीसाठी, विशेषतः गावातल्या नवीन युवा पिढीसाठी मार्गदर्शक ठरतील असे त्यांचे काही बोल आपल्याला अ, मिळावे या उद्देशानं हे हा आजचा हा व्हिडिओ आहे. तर मी काकांना विनंती करतो, आपला पूर्ण अ, परिचय एक थोडक्यात सांगा आणि हं.
परिचय म्हणजे काय साहेब, मी इथं इयत्ता नववीपर्यंत शिका शिकायला होतो. दहावीला मी प्रतिभा निकेतन होळीला गेलो.
हं.
तिथून दहावी एकोणीसशे चौसष्टला पास झालो.
शिक्षण पूर्ण किती झाले?
बी एस सी फायनलला एक विषय राहिला माझा गणित.
बरोबर.
बी एस सी फायनलला होतो सायन्स कॉलेजला. एकोणसत्तरला होतो फायनलला मी.
अच्छा, आणि अ, राजकीय कारकिर्दीत आपण अ, पंचायत समिती सदस्य होते.
पंचायत समिती, ग्रामपंचायतचे सरपंच बरेच केले मी.
ग्रामपंचायत.
हां हां हां. आणि सभापती सभापती बरं बरं इतरांना.
मी स्वतः सरपंच झालो नाही, दुसऱ्यांना सरपंच केलं.
आणि
आता तुझा एक मुलगा वारला.
हो.
सभापती किती वर्ष होती?
सभापती असेल सात वर्ष.
बरोबर.
म्हणजे तावडे मी होतो, तुम्हाला तावडे आठवतात नातरणीचे तावडे.
तळणीचे तावडे. बरोबर.
थोडक्यात रजाकारी काळामधला आरोग्याचा आणि आता जे सुधारणा झालेल्या आहेत याच्याबद्दल आपलं काय थोडक्यात मनोगत?
नाही नाही, खूप सुधारणा त्या काळातल्या सुधारणेमध्ये ना आताच्या सुधार खूप सुविधा झाली.
हम्म.
त्यावेळेसचा अनुभव आपला काय होता?
आता त्या काळामध्ये इथं कामारीसारख्या ठिकाणी यायची अशी कुठलीही सुविधा नव्हती.
बरोबर.
इथं डॉक्टर कुणी यायचा नाही.
हम्म.
आता तुम्ही डॉक्टर बारमाही इथं राहतात याचं आम्हाला खरं समाधान आहे.
बरं, धन्यवाद.
आता आम्ही जे आपल्याला सेवा पुरवतो डॉक्टर साहेबाकडनं किंवा आमच्या आरोग्य कर्मचाऱ्याकडनं, त्याच्याबद्दल आपल्याला काय भावना आहेत आपल्या?
हो. अहो ते बाहेर सांगतात, लोक सांगतात ना, हे हे सांगतात, हे सांगतात, सगळं गाव सांगते.
बरोबर. नाही.
आणि तुम्ही ज्यावेळेला इथं अर्ली मॉर्निंगला येता त्याच्या वेळेला मी एकदा तुम्हाला इथं भेटलो होतो.
हो.
तर एक तर तुम्ही इतक्या ॲक्टिव्हिटीज म्हणजे कोणाला ही योगा देणे याच्यात तुम्ही सहभागी आहात ना.
हम्म.
मला कुणीतरी म्हणलं बा तुमच्या मंदिरामध्ये योगा होते का?
हो हो घेतो घेतो.
करायला पण लोकच साथ देणार तो.
नाही नाही देतात. गाव गावाचं कसं, गावाचा खूप छान रिस्पॉन्स आहे. आता मा- माझ्यासोबत आमचे सहकारी झाडे साहेब आहेत, ते पण एवढ्या उत्साहानं सगळ्या औषधी वगैरे उपलब्ध करून देतात. त्यामुळं आम्ही अ, आपल्याला सेवा देऊ शकतो.
बरं,
परंतु गावाचा जो काही आम्हाला सहकार्य की एक आपुलकीचं प्रेमाचं जे काही भेटते त्यामुळे आम्हालाही उत्साह येते की या गावकऱ्यांसाठी चांगले चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्यावा, कारण हे आमचं कर्तव्य समजतो. यात काही कुठलं मोठेपणा नाही म्हणत.
बरोबर आहे.
अं, बरं, आपल्याला का लहानपणच्या काही एक दोन गोष्टी, मग ते अ, खेळण्याच्या असो, पूर्वीला कसं हे कसं कशा प्रकारचे खेळ होते आणि मुलावर कशा प्रकारचे संस्कार घडवून आणत होते, याबाबत आठवलं तर बघा.
त्या काळामध्ये आमचा खेळण्यासारखे प्रकार म्हणजे तुमचं बॅडमिंटन होती, कबड्डी, खो खो हे खेळ होते.
हां, हां. कबड्डी. हं. बरोबर.
थोडं व्हॉलीबॉल, मला व्हॉलीबॉल चांगला जमायचा, आता जमत नाही व्हॉलीबॉल वगैरे काही.
हं. बरोबर.
वयाच्या मानानं व्हॉलीबॉल खेळायचा मी.
हं.
मी सायन्स कॉलेजला असताना गॅदरिंग से
म्हणजे शारीरिक शारीरिक कष्टाचे सगळे गी- अ,
खेळ.
खेळ होते, गॅदरिंग सेक्रेटरी होतो मी सा सायन्स कॉलेजला.
खेळ होते. हां, परंतु आ- बरोबर बरोबर. आ- गावातले आता यांचं वय जवळपास ऐंशी प्लस आहे.
एक्क्याऐंशी रनिंग आहे.
हा, आणि या कामारी या गावातून सर्वात जास्त शिकणारे बाहेर अ, काकासाहेब होते. आणि अ, आजच्या या युवा पिढीला, आजची युवा पिढी कशी किंवा लहान मुलं पण मोबाईलमध्ये खूप सारा
नाही
हां.
आपला वेळ आणि ऊर्जा गमावत आहे. त्यांच्यासाठी शारीरिक कष्टाचे जे काही खेळ आहेत ते खेळणं खूप गरजेचं आहे, असा अ, काकाचा एक संदेश आहे. बरं, गावासाठी काय केलं एकदा तुम्ही नाही जरी सांगलं, आम्ही सांगतात बघा.
आम्ही सांगतो.
नाही, या गावामध्ये प्रत्येक घर परत काही ना काहीतरी मी उपकार केलेले आहेत.
हां, मी सांगा.
बरोबर.
याची अडचण असेल, याची अडचण असेल, कोणाची असो.
हो.
आता आपल्या त्याला एक मुलगा वारला, कोणते विष पिऊन मेलेले आपण, ते काय होतं, आमचा पी एस आय होता वाघमारे, माझा वर्गमित्र होता, आणि ते नवीनच आले हिमायतनगरला.
आठवण हम्म. हम्म. हम्म.
तिथे गेल्यानंतर एक लंगडा आपलं होतं ना, विष पिऊन मेलेले, त्यात नाव काय होतं,
हो.
म्हणजे गावाच्या थोडक्यात गावाची कुठल्याही समस्या आहे किंवा पोलीस स्टेशनच्या समस्या काका आपल्या स्तरावर गावातल्या गावातच मिटवण्याचा प्रयत्न करत होते.
बाया शेतात मेलेले.
आज त्यांचे आपल्याच गावातले इतर जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत ते त्यांच्याबद्दल सांगतो म्हणले.
हो,
काकांना विचारलं होतं सुरुवातीला, तर काका म्हणले माझ्यापेक्षा यांनाच विचारा. हां, जेव्हा हां
नाही नाही, मी गावातली अशी पी एमची केस वगैरे असेल बाहेर जाऊ दिले नाही
गावातली समस्या सरासरी जाऊ देत नाहीत ते, बाहेर जाऊ देत नाहीत.
ते गावाचा संपूर्ण भरपूर
बाबा, आलं काय आता त्यांना.
सांग.
याने हे केलेला आहे.
कोणती मदत वगैरे.
अतिशय उदारपणाने काकांनी आपलं आपल्या व- तोंडातून काही म्हणण्यापेक्षा स आपल्या सहकारी गावकरी यांच्यामार्फत आपण त्यांचे दोन दोघांचेही मनोगत या ठिकाणी ऐकूया.
आणि
अं, काका, आपलं नाव सांगा आणि
माझं नाव रघुनाथ नारायण शिरफुले, राहणार कामारी. हे जे आहेत आमचे आरजी साहेब काका, आमच्या भावकीचे आमचे काका आहेत.
हम्म.
यांनी मला कळत तेव्हापासून यायचं नांदेडला शिक्षण झाल्याच्या नंतर हे गावी आले.
हम्म. हम्म.
गावी आले तर त्यावेळेस यांच्या घरची परिस्थिती पण बरी होती.
हम्म.
यांना यांच्या भावंडाचा, चार पाच भावंडाचा कुटुंब होतं.
त्याच्यापैकी सगळे सुशिक्षित होते. हे सुद्धा सुशिक्षित, यायचं बी एस सी काय फायनल शिक्षण झालं. गावात आल्यानंतर यायनं यायच्याकडं लोक आणि यायनं जे कार्य केले ते कार्यामध्ये यायचा मोलाचा वाटा आहे.
बरोबर.
आणि याने कोणताही गरीब असो, वैयक्तिक भानगड असो, याच्या घरी येऊन लोक मिटून घ्यायचे.
हं. हं.
त्याच्यामध्ये यायनं कोणतीही केस पोलीस स्टेशनला किंवा कुठं बाहेर जाऊ दिली नाही गावाच्या. आणि कोण्या गरिबाला समजा पैशाची थोडीफार अडचण असली तर ते आपल्याकडून झाली तेवढी करायची नसता बाहेरून कुठून घेऊन करून त्याचं कार्य भागवायचं.
हं.
अशा प्रकारचं यायनं मला वाटते जवळजवळ तीस वर्षे तरी असा कार्यकाळ केला. आता थकल्याच्या नंतर ते समजा स्थायी आपल्या घरी राहून आपलं आयुष्य घालवत आहेत.
बरोबर. आपला अनुभव?
शामराव सीताराम शिरफुले, कामारी.
हं. काही एखादं आठवते का?
हे आमचे आजी काका, आमचे काकाच होते.
हां. बरोबर.
यानं आमच्या इथं भरपूर कार्य केलेले आहे.
बरोबर.
पूर्ण त्यानं हातभार लावला. कोणाला काही तंगी असली, काही असली तरी यांच्या घराला जावं, विचारावं, याचा विचार सगळे घेतले त्यांनी.
दुसरा एक अनुभव आहे, यायचा मुलगा पाण्यात बुडून
पुन्हा राजकारणात घुसले, सभापती झाले, खासदार झाले. पंचवीस वीस वर्ष यानं कार्य केलं समजा.
बरं.
एकंदरीत ज्येष्ठ नागरिकांकडनं काकाची या ठिकाणी चांगल्या प्रकारे स्तुती झालेली आहे.
हां.
आपण स्तुती म्हणूनही या कार्य काकांनी ज्यांच्या ज्यांना जे शक्य आहे त्या प्रकारचं कार्य करून आपल्या सामाजिक भावना, या सामाजिक कार्य या ठिकाणी गावासाठी खूप मोलाचं केलेलं आहे. काका, खरंच आम्ही आपला हा दवाखाना आयुर्वेदिक आहे, पण ह्या ठिकाणी आम्ही आयुर्वेदिक बरोबरच ॲलोपॅथिक, योगा असो किंवा मग वयोवृद्ध नागरिकांसाठी शिबिर असो किंवा गरोदर माता, स्तनदा माता, किशोरवयीन मुलं, किशोरवयीन मुलं मुली यांच्यासाठी सुद्धा आम्ही आरोग्यविषयक योजना किंवा उपक्रम राबवत असतो.
हो.
पण शेवटी काका, आपल्याला एवढंच विचारा वाटते की आपला हा जो आयुर्वेदिक दवाखाना आहे याच्यामध्ये अजून काही पुढे जाऊन काही करता येईल का, ह्याच्याबद्दल आपल्याला काही सांगता येईल का? जसं की हा आयुर्वेदिक दवाखाना कायम राहून या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणा, लोकसंख्येच्या मानाने आता सध्या लोकसंख्या फार वाढलेली आहे.
आता वाढली लोकसंख्या, लोकांच्या आशा भरपूर झाल्या.
हा हा
हां.
आता तुमच्या आष्टीसारख्या ठिकाणी हे झाली, पी एस सी झाली, हिमायतनगरला पी एस सी झाली, आपण सेंट्रलमध्ये आहोत.
हो, पी एस सी आहे.
हो, अगदी
हां, आपण पी एस सीसारख्या ठिकाणची अपेक्षा करणं रास्त नाही मला तरी वाटत, कारण इथं मिळणारी तुमची आयुर्वेदिक जी सेवा आहे तीच उत्तम आहे.
हं. नाही, आ- आ- असलं तर अजून चांगलं होईल,
आहे.
हा नाही झाला.
कारण बरेच बेजारी वाचते कारण मुक
कसं दैनंदिन जीवनामध्ये आता बरेचसे आजार नवीन नवीन यायला लागले आहेत.
हो हो
ह्याचा जर प्राथमिक उपचार करायचा असेल किंवा त्यावरती काही त्यावरूनही काही उपचार करायचे असतील तर त्यासाठी थोडंसं मोठ्या इन्स्टिट्यूटची म्हणा, मोठ्या संस्थेची म्हणा किंवा मोठ्या उपकरणांची आवश्यकता असते. त्यासाठी नजीकचं प्राथमिक आरोग्य केंद्र असणं, नजीकचं ग्रामीण आरोग्य केंद्र असणं हे फार महत्त्वाचं आहे.
हो नाही.
हां, त्याच्याबद्दल आपल्याला काही वाटत असेल तर आप
मी जवळजवळ बापूराव पाटील आष्टीकरांचा जवळचा कार्यकर्ता.
हं, हं.
ज्या ज्या वेळा मला ते बोलवायचं, मी समजलो की बा मी कामाकडे शिरफुले आहे, मला बोलावून घ्यायची.
हं.
कुठं? आष्टीला.
हं.
माझ्याकडे मोटरसायकल होती.
बरोबर.
सुरुवातीला पहिला प्रश्न करायचा.